लक्ष द्या फायनान्सचा निकाल जाहीर केला जातोय जोपर्यंत निकाल सगळा जाहीर केला जात नाहीये तोपर्यंत कुणी अर्धावर्धा जल्लोष करायचा नाहीये सर्वांनी शांततेत या ठिकाणी निकाल ऐकून घ्यायचा या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड तालुक्यामध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या रकमेचं मैदान कातार या ठिकाणी फक्त पैशाचा विचार केला गेला नाही बैलगाडी मालकांचं चा, ही जपण्याचं काम केलं असं युवा इंद केसरी दोन हजार पंचवीस आदरणीय श्री गणेश भाऊ यांच्या वाढदिवसाचा औचित्य साधून आज हे मैदान या ठिकाणी संपन्न झालं आजच्या मैदानामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेचसे बैलगाडी मालक या ठिकाणी उपस्थित झाले होते आणि त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचं बैलगाडी मालकांचा चालकांचं आणि समस्त चाकांच प्रथम मनपूर्वक धन्यवाद त्याचबरोबर त्या या ठिकाणी बऱ्याच दा जणांचं म्हणणं होतं की पावसामुळे या ठिकाणी पाठीवरती थोडासा चिखल झाल्यामुळं आजचं मैदान होणार नाही परंतु या ठिकाणी मोलाची साथ या मैदानाला लागली आणि ज्यांनी या ठिकाणी बैलगाडी क्षेत्राला शिस्त आणि वळण लावण्याचं काम केलं असे अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य सचिव आदरणीय श्री जागतिक विजेते पैलवान विलास देशमुख वाई यांचं प्रथम मी आदरणीय श्री गणेशराव भाऊ बनकर मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो त्याचबरोबर आजच्या मैदानाला ज्या झेंडा पंचायची या ठिकाणी साथ लाभली ते महाराष्ट्राचे लाडके झेंडा पंच आदरणीय राजेंद्र बापू धनवडे कोरेगा आणि त्यांच्या त्यांना ज्यांनी सकाळपासून साथ दिली त्या दरम्यान शिवा भाटे वाईकर आपल्या दोघांचा सुद्धा या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद त्याचबरोबर लक्षात घ्या आपला सातारा चक्रीचा खेळ या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये कमी प्रमाणामध्ये आयोजित केला जात होता परंतु या ठिकाणी सर्वांनी अखिल भारतीय संघटनेची मीटिंग लावली आणि त्याच्यामध्ये मोलाचं सहकार्य लावलं ते आदरणीय श्री आप्पा माने आणि त्याचबरोबर गणेश भाऊ रिकामे आणि त्याचबरोबर गणेश डोकळे बरेचसे धडाळे या सर्वांचं मोलाचं सहकार्य लावलं वाटतंय एवढ्या मोठ्या रचनेचं मैदान या ठिकाणी आयोजित करण्यात आला त्या सर्वांचा सुद्धा या ठिकाणी पुण्याच एकदा सहयोग आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहे आणि या ठिकाणी पहिला क्वार्टर फायनलचा निकाल जाहीर केला जातोय आदरणीय श्री गणेश भाऊ वनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान युवा इंद श्री दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील सात क्वार्टर फायनल साठी सातव्या क्रमांकाचा महान पटकडील गाडी

युवा इंगटने दोन हजार पंचवीस असा ठिकाणी निर्विघ्नपणे संपन्न झाला आणि आजच्या मैदानामध्ये क्वाटर साठी सहाव्या क्रमांका चहा पटकवलेली गाडी तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी शिवाजी बाबुसा

आणि आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल साठी चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक चार वरती लावलेली गाडी कुमारी शिवन्या लाडगे

श्री रमेश पोलिस कडे लाल परी प्रागृह या गाडीचा क्वार्टर फायनल साठी सुंदर गाडी पाली श्री रमेश पाटील पोलिस कडे यांचा दीपक पालक भरत रुद्राग्र यांचा थैमान पाला थैमान आणि पाक्राटच्या युवा हिंद के मालका ठरले युवा दोन हजार पंचवीस भाऊ आज मैदान संपन्न झालं आणि आचार नाशिककरांच्या मैदानातील क्वार्टर फायनल साठी एक नंबरचा सा, महाराष्ट्र पटकवलेली गाडी तास क्रमांक पाच वरती राहिलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न प्रसन, मोर्या प्रसन्न कुमारी सिंह वाडका

आणि या ठिकाणी जाहीर केला जातो बैलगाडी इकडे लक्ष द्यायचंय आदरणीय श्री गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला भाऊ युवा हिंदी दोन हजार पंचवीस आणि आजच्या मैदाना

punch me

आमचा आपले सर सेठ तुम्हाला सुचगा सचिन सेठ घरात वरचे ओले अर्णा सेठ चाळुंके जय सेठ पाटील सोनारपाडा स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला सुंदर असे गाडी पाली ज्या बैलावरती आपण महाराष्ट्र आणि आपण हिंदुस्तान प्रेम करतो असा बैल पाहिला नाचाय प्रसून मोहन सेठ तुम्हाला सुचगा सचिन सेठ घरात पाडा अर्णा सेठ चाळुंके

भव्य आणि दिव्याचा नाशिककरांचा सर्वात मोठ्या आरचनेचा मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा महान पटकवलेली गाडी तास सवां पक्कावरती लावलेली गाडी आई अंबा प्रसन्न अर्जुन ग्रुप सावली बुलढाणा

मन पसंदि धन्यवाद